जेवेंगा मी पण जेवेंगा.
सेमच आहे.
हम्म?
फक्त चपाती आहे.
चपाती.
माझ्या भाकरी, चपाती मला नाही खायला होत भाजी.
गोळे टाकायचं आणि असं एकच मारायचं.
आता मारायचं चाललंय बोल बच्चन.
आणि त्याच्यामध्ये असं सगळं.
मुगाची डाळ टाकणार आहे त्याच्यात, पडवळमध्ये मुगाची डाळ.
लसूण, टॅमॅटो, कढीपत्ता फोडणीला.
मसाल्यावर करणार होतं.
हिरवी मिरची.
मिरची नाही टाकते. तर आता वाजलेत 5:30 आणि बाबांनी कुल्फ्या मागवलेला, गौरांश बोललेला तर. आणि इकडे चपाती, दोन माझ्यासाठी भाकरी टाकल्या, चपाती नाही खायला होत मला. खायला पाहिजे मुलांसोबत असं झालं आणि मुलं पाहिजे खेळायला. त्याच्यामुळं आज नुसतं चिडचिड चिडचिड रडारड चालू होते त्याची सकाळपासून. आता जरा त्याला बघते बाहेर. दोन फेऱ्या झालेल्या आहेत. मला ॲसिडिटीचा तर मला काही फरक पडला नाही, कारण रात्री तर 12:30 वाजले तरी झोप नाही मला. त्या ॲसिडिटीचे ढेकरच काढत होतं. मेन म्हणजे ढेकर द्यायला काय म्हणजे मला प्रॉब्लेम नाही, पण इथं असं जलजलतं ना. नमस्कार मंडळी, तर कसे आहात? तर सकाळ झालेली आहे आणि थोडा लेट व्लॉग स्टार्ट केला, म्हणजे आता जवळपास 11 वाजलेत आणि आता मी नाश्ता करायला घेतला आहे. नाश्त्याला आईनेच बनवलेला उपमा. जसं काल बोललेलं मला की मेंदूवडाचं टाकू का, मी बोललो नको उपमा, तर मग उपमा खाते. उपमा मला जास्त आवडतो मेंदूवड्यापेक्षा. मेंदूवडा गौरांशला आवडतो. तर प्रेग्नन्सीमध्ये असा भरपूर नाश्ता केला पाहिजे, पोट भरून. सकाळ सकाळी तर माझा असतोच नाश्ता, जरी मी दूध बिस्किट खाल्लं तरी पण नंतर नाश्ता असतो. तर उपमा किंवा शिरा किंवा पोहे असं प्रेग्नन्सीमध्ये नाश्ता हा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि <clears throat> त्याच्यानंतर आई जेवणाचं म्हणजे जेवण बनवण्याचं काम करत होत्या, म्हणजे चवळीची उसळ अशी. आणि हे पडवल आहे, तर पडवलची भाजी बनवायची होती. तर मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी सांगितलं की मी पडवल खायला इथं आल्यापासून शिकले, नाही तर आमच्या घरी बनवत पण नव्हती आई आणि आम्ही खातसुद्धा नव्हतो. पण छान लागते अशी मुगाची डाळ वगैरे टाकून आई बनवतील ती मी रेसिपी आता तुम्हाला शेअर करेल तुमच्यासोबत. तुम्हीसुद्धा बघा आणि नक्की एकदा ट्राय करा आणि खाऊन बघा, खूप छान लागते. जे नाही खाणार ते सुद्धा खातील. आणि आईंची एक रेसिपी किती दिवसातून तुमच्यासोबत शेअर करेल, मी दाखवेल. आता पटापट कापून घेते. मधून दोन भाग करायचे त्याचे आणि मधलं जे असते ना कारळ्याचं आपण काढतो तसं ते काढून घ्यायचं. याच्यात काय बिया वगैरे एवढं नसतात, पण ते काढून घ्यायचं.
आणि मग असं दोन भाग करून कापून घ्यायचं. आणि पुढची रेसिपी तुम्ही पुढच्या क्लिपमध्ये बघालच. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आमच्या घरात बाबा, मी, आई हे असं सर्व खातात. हे आमचे मच्छीसुद्धा तेवढ्याच आवडीने खातात आणि भाजीसुद्धा तेवढ्याच आवडीने खातात.
मुगाची डाळ टाकणार आहे त्याच्यात.
कडवा.
पडवळमध्ये मुगाची डाळ.
लसूण, टॅमॅटो, कढीपत्ता फोडणीला.
मसाल्यावर करणार का?
हिरवी मिरची.
मिरची नाही टाकते मग.
इथे वाटलंय ना वाट.
आता वाटण बनवणार. काय टाकलं? गरम मसाला.
हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, जरासा राई, जरासा जिरं, हिंग.
तर इथं ना आईंनी थोडीशी कमी हळद टाकलेली, मग मी नंतर थोडीशी टाकली, म्हणजे जरा भाजी पिवळी पिवळी असते का खायलासुद्धा छान वाटते.
हिरवी मिरचीची पेस्ट.
हिरवी मिरची आहे का?
हा, हिरवी. आणि मग वाटण टाकायचं. हिरवं वाटण.
खोबऱ्याचं वाटण.
हम्म.
म्हणजे तिखट तिखट मस्त लागते.
हम्म. चांगलं तेलात परतून घ्यायचं. डाळ टाकायची. डाळ चांगली परतून घ्यायची.
वाफेवरच शिजवायची आहे ना?
वाफेवर.
मेथीची भाजी शिजवतो तशी.
आपण मेथी पालक शिजवतो असं.
पाणी नाही टाकायचं.
पाणी नाही, त्याला पाणी सुटतंय ना, आता झाकण द्यायचं बारीक करून. पाणी सोडतं.
शिजणार. तर ही बघा अशी झालेली आहे आपली भाजी आणि आता मी जेवण घेतलेलं आहे, भात, चवळीची आमटी, पापड आणि भाजी. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज थोडा लेट व्लॉग स्टार्ट केला आहे, फक्त 2-3 क्लिप सकाळच्या बघितल्या असाल तुम्ही. आता दुपारचा आराम चालला आहे. आराम म्हणजे काय, गौरांश सारखा बाहेर जातोय, मी खेळायला जातो खेळायला जातो. एका बाजूच्या मुलाकडं कॅरम आहे त्याच्याकडं, तर आता त्याला सुद्धा कॅरम आणायचा आहे. बघू संध्याकाळी विचार आहे त्याला कॅरम आणायचा छोटावाला. खेळत नाही काय आणून आणायला काय नाही, खेळत नाही मेन म्हणजे. आणि आज पाऊस पण नाही, ऊन आणि भयंकर गरम होते, त्याच्यामुळं वरचा फॅन लावला, इकडचा फॅन लावला आणि एक्झॉस्ट फॅनसुद्धा लावला. आता परत गेलाय तो तिकडं, जेवण बिवण झालंय. आता आई बाबांचं जेवण फक्त बाकी आहे, हे सुद्धा गेलेत कामाला. बाकीचं सगळं झालंय. त्याला आता बघा खेळणी वगैरे काढून पिशवी दिलेली इथं, थोडासा बसला आणि गेला लगेच, मी चाललो मी चाललो. त्याला खेळायला पाहिजे मुलांसोबत असं झालंय, आणि मुलं पाहिजे खेळायला. त्याच्यामुळं आज नुसतं चिडचिड चिडचिड रडारड चालू होते त्याची सकाळपासून. आता जरा त्याला बघते बाहेर, 2 फेऱ्या झालेल्या आहेत माझ्या, अजून एक फेरी आता बघते काय करतोय आणि मग थोडासा डोळा लावून घेते, झोपते. तर ॲसिडिटीचा तर मला काही फरक पडला नाही, कारण रात्री तर 12:30 वाजले तरी झोप नाही मला. त्या ॲसिडिटीचे ढेकरच काढत होतं. मेन म्हणजे ढेकर द्यायला काय म्हणजे मला प्रॉब्लेम नाही, पण इथं असं जलजलतं ना आणि वेगळीच तिखट अशी आंबट ढेकर येते, बेकार एकदम घशाला मला लय त्रास होतो. त्याच्यामुळं बाकी काय नाही, हे खायची पण इच्छा होत नाही, असले ढेकर येतात. त्या ॲसिडिटीचा काय फरक नाही पडला. आता बघूया काय होतंय. चला आता गौरांशकडं फेरी मारते जरा, काय करतोय बघतोय जरा. गौरांचा काल नाईट सूट धुतला, म्हणजे पाण्यातून काढलाय, आज घालायचा विचार आहे. त्या दिवशी चेंबूरवरून आणलेला, त्याला बघते आता सारखं तेच करायला लागतं बाहेर गेला की. तर आता वाजलेत 5:30 आणि बाबांनी कुल्फ्या मागवलेला, गौरांश बोललेला तर. आणि इकडे चपाती, मग माझ्यासाठी भाकऱ्या टाकल्या, चपाती नाही खायला होत मला. तर तवा तापते तोपर्यंत आईस्क्रीम खाऊन घेते.
साईडला मशीन लावलेली आहे. साईडला हंडा भरतोय, फिल्टरला भरलेला आहे, पाणी सुद्धा भरलंय आणि चपात्या झाल्यात. इकडं टाकळ्याची भाजी, यांनी दादरवरून आणलेला टाकळा, त्याची भाजी टाकली आईने. हळदीला आमच्या कलर नाही. तर इथं दाखवलेला आहे नैवेद्य, इथं मंदिरात काढलंय. आता यांना सांगते दाखवायला, कारण मला लागले भूक डेंजरवाले, कारण 7:30 7:45 वाजले आणि कपडे सुद्धा टाकायचे थोडं सुकायला इथं ठेवले. पटकन कपडे टाकून घेते, पापड तळते आणि मग जेवायचं मस्त पैकी. चला आता मी जेवायला घेतलेलं आहे मस्त भाकरी, चवळी आणि काय बोलतात त्याला पडवलची भाजी आणि इथं आहे कसले टाकळ्याची भाजी, पापड. आता मी मस्त जेवण घेते. यांना सुद्धा दिले, तिथं बसले, ताट करून दिला, गौरांचा पण दिलाय. आता गौरांश तिकडं TV बघत जेवतोय, यांचं फोनमध्ये घुसायचं काम चालू आहे. मी जेवण घेते, मला लागले भूक. 8 वाजले, माझा टाईम झालेला आहे. नैवेद्य दाखवला आहे यांनी.
जेवेंगा मी पण जेवेंगा.
सेमच आहे फक्त चपाती आहे, म्हणजे माझ्या भाकरी.
हम्म? चपाती.
चपाती मला नाही खायला होत भाजीसोबत. भाजी काय मच्छीसोबत, पण चहामध्ये तेवढी बरी वाटते फक्त. किती दिवसात नाही एकत्र बसत जेवायला.
हम्म?
मग कधी बसलेलो.
हम्म?
मस्त लागतं टाकल्याची भाजी, सीझनची भाजी आली.
हम्म.
तर आज नवऱ्याने न बोलता आईस्क्रीम आणून दिलेले आहे मला, आणि त्यांना माहिती आहे मला ही आवडते, तर ही मला कुल्फीसुद्धा आवडते, दहावाली छान मस्त लागते. आता पन्नूसोबत बोलून झालं, आता मला देऊन गेलेत, बोलले लवकर खा वितळेल नाही तर. तर न बोलता आईस्क्रीम आलेली आहे माझ्यासाठी आज, भांडून भांडून. तर आता आईस्क्रीम खाऊन घेते. 9:30 वाजायला आले आणि आता ही आई बाबा आणि भाऊ तिघंच जेवायची बाकी आहेत. तर झालेली भांडी घासून घेते आता सगळं काढून. मंदिरसुद्धा बंद करून आले, झाडू मारला. आता आईस्क्रीम खाऊन घेते पटकन.
गोळे टाकायचं आणि असं एकच मारायचं.
आता मारायच्या चालल्यात बोल बच्चन.
अजून ना अजून ना त्याच्यामध्ये असं सगळे लोक टाकायचे आणि माशी टाका, त्याच्या पुढे सगळे लोक टाकायचे, मग त्याच्यामध्ये असं माशी टाकायची, मग सगळे रॉकेट होऊन जातात असे.
सहा बाबांना आणि यांना पकवतो. अच्छे अच्छे टाकाचे. वाजलेत बघा किती, 10:30 वाजायला आले.
काय
एवढं रॉकेटसाठी पैसे
आता लोक दोन रॉकेट बनवू शकतो त्याच्याने. काय
कशाला, काय गरज पडते दिवाळीला ना?
हा
दिवाळीला एक रॉकेट घेणार आहे रॉकेट मग दुसरा
मी कसा उडवलेला, मी कसा उडवलेला नाही.
चड्डी हागायचा बंद झालाच का? आज हागला नाही ह्यो चड्डी, मग तो कुठं हागला?
ग बसा.
करतील.
<laughs> ए कपडे काळी आहे गौरांश. माझ्या बाबांकडे गेला.
बाप्पा, आपण वॉटर पार्क मध्ये जायचं.
हिंदी काय बोलतो?
कुठल्या वॉटर पार्कमध्ये सकाळी काय बोलत होता? कुठल्या वॉटर पार्कमध्ये गौरांश? अरे कोण आहे?
अरे ते मामाला हे पाठवलं ना.
<laughs>